संगणकाला नियंत्रित करणाऱ्या भागाला काय म्हणतात? स्वातंत्र्यवीर वीरा सावरकर यांचे जन्मस्थान कोणते आहे? तृतीय रत्न ह्या नाटकाचे लेखक कोण आहेत? आणि अशोक लेलँडचे विद्यमान अध्यक्ष कोण आहेत? पहिल्या प्रश्नाचं उत्तर आहे CPU. दुसऱ्या प्रश्नाचं उत्तर आहे भगूर, जिल्हा नाशिक. तिसऱ्या प्रश्नाचं उत्तर आहे महात्मा फुले आणि शेवटच्या प्रश्नाचं उत्तर आहे धीरज हिंदुजा. वाशिम शहराचे प्राचीन नाव काय होते? दुसरा प्रश्न आहे, मानवी गलगंड रोगात कोणत्या मूलद्रव्याचे अतिवेगाने शोषण होते? जगात सर्वाधिक स्तनपान कोणत्या देशात होतो? जगात सर्वात कमी स्तनपान कोणत्या देशात होते? पहिल्या प्रश्नाचं उत्तर आहे वत्सगुल्म. दुसऱ्या प्रश्नाचं उत्तर आहे आयोडीन. तिसऱ्या प्रश्नाचं उत्तर आहे रवाडा 87% आणि शेवटच्या प्रश्नाचं उत्तर आहे ब्रिटन. पहिला प्रश्न आहे, महाराष्ट्रातील पुस्तकाचे गाव कोणते आहे? दुसरा प्रश्न आहे, रॅमन मॅगसेसे हे कोणत्या देशाचे सातवे राष्ट्राध्यक्ष होते? तिसरा प्रश्न आहे, कोणाचा जन्मदिन हा क्रीडा दिन म्हणून साजरा करतात? आणि प्रश्न चौथा आहे, महाराष्ट्राचे पहिले मुख्यमंत्री यशवंतराव चव्हाणांच्या समाधीस्थळाचे नाव काय आहे? पहिल्या प्रश्नाचं उत्तर आहे भिलार, तालुका महाबळेश्वर, जिल्हा सातारा. दुसऱ्या प्रश्नाचं फिलिपाईन्स. तिसऱ्या प्रश्नाचं उत्तर आहे खाशाबा जाधव आणि शेवटच्या प्रश्नाचं उत्तर आहे प्रीती संगम. पहिला प्रश्न आहे, भारताची प्रमुख भाषा कोणती आहे? दुसरा प्रश्न आहे, रेफ्रिजरेटरचा शोध कोणी लावला? APZची पूर्ण रूप काय आहे? निरोगी माणसाच्या शरीराचे तापमान किती असते? पहिल्या प्रश्नाचं उत्तर आहे हिंदी. दुसऱ्या प्रश्नाचं उत्तर आहे पार्किन्स. तिसऱ्या प्रश्नाचं उत्तर आहे एक्सपर्ट प्रोसेसिंग झोन. शेवटच्या प्रश्नाचं उत्तर आहे 37 अंश सेल्सिअस सामान्य.